नमस्कार मित्रांनो, कसे आहे सगळे जण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक वधूचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग. वधूचे नाव मालती बबन पाटील. जन्मतारीख 9/5/2001चा जन्म आहे वधूचा. वय 23 वर्ष व वधूचा गण हा देवगण आहे. वधूचं वय 23 वर्ष आहे व वधूचा गण हा देवगण आहे. जन्मस्थळ. वधूचे जन्मस्थळ हे बहादरपूर आहे. जन्मवेळ संध्याकाळी जन्म झाला आहे वधूचा 7 वाजता. वधूची राशी मेष आहे. रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे. उंची 5 फूट 3 इंच आहे. वधूचं शिक्षण. वधूचं शिक्षण हे SY BSc झालेलं आहे. वधूचे छंद वाचन करणे, पर्यटन करणे हे वधूचे छंद आहेत. व्यवसाय. वधू ही ट्युशन घेते. पहिली ते दहावीपर्यंतच्या इंग्लिश मीडियम आणि CBSE बोर्डच्या सगळ्यांचे ट्युशन वधू घेते. वधूच्या वडिलांचे नाव. वधूच्या वडिलांचे नाव आहे बबन सुखदेव पाटील. गाव पिंपळगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. निफाड तालुका आहे त्यांचा आणि जिल्हा नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्याची वधू आहे मित्रांनो. वधूच्या वडिलांचा व्यवसाय. वधूचे वडील हे सेवानिवृत्त झालेत, ते रिटायर झालेत. वायरमन होते ते, आता ते रिटायर झालेत. वधूला एक भाऊ आहे, एक आहे, तो शेती करतो. बहीण नाही आहे. वधूच्या आईचे नाव सरलाबाई आहे. वधूच्या अपेक्षा. वधूच्या खालील अपेक्षा आहेत मित्रांनो. वधू असं म्हणते की त्यांना निर्व्यसनी मुलगा पाहिजे. शेतकरी राहिला तरी चालेल, पण त्यांची स्वतःची 7 एकरपेक्षा जास्त शेती पाहिजे व शेती ही बागायत पाहिजे. तसेच एखादा चांगला सेटल व्यवसाय राहिला तो पण त्यांना चालणार आहे. आता हा संपर्क नंबर आहे मित्रांनो, 9920995458 हा व्हॉट्सॲप नंबर आहे. तुम्हाला जर वधूचा बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क साधू शकतात. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.